दोन दिवसांपासून कासारी आणि जांभळी खोऱ्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळं पडसाळी लघु प्रकल्प शंभर टक्के भरलाय. तसंच कासारी आणि जांभळी नदीला पूर आला असून नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. परिणामी कासारी नदीवरील वाळोली, तिरपण, पुनाळ, बाजारभोगाव, पेंडाखळे, करंजफेण, बरकी हे Kolhapur पद्धतीचे बंधारे दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलेत. Panhala तालुक्यातील कासारी मध्यम प्रकल्प गेळवडे परिसरात मागील अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाची नोंद झाली असून एक जून ते चौदा जुलै अखेर एक हजार सातशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मागील वर्षी आज अखेर एक हजार दोनशे दहा मिलीमीटर पाऊस झाला होता. या प्रकल्पाची क्षमता दोन पूर्णांक सत्याहत्तर टीएमसी इतकी असून सध्या धरणात एक पूर्णांक बावन्न टीएमसी पाणीसाठा झालाय. या प्रकल्पामधून वीज निर्मितीसाठी दोनशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग कासारी नदीपात्रात सुरू आहे. तसंच कुंभवडे आणि पडसाळी हे लघु प्रकल्प शंभर टक्के भरले असून धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पोंबरे ब्याण्णव टक्के, नांदारी नव्वद टक्के, केसरकरवाडी लघु प्रकल्प सत्तर टक्केपर्यंत भरलाय. बाजारभोगाव परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं कासारी नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. पावसाचा जोर कायम राहिल्यास Kolhapur, बाजारभोगाव, अणुस्कुरा, राजापूर या राज्यमार्गावर पाणी येऊ शकतं. कासारी नदीवरील वाळोली, तिरपण, पुनाळ, बाजारभोगाव, पेंडाखळे, करंजफेण, बरकी हे Kolhapur पद्धतीचे बंधारे दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलेत.